नमस्कार मंडळी.
आज आपण कारले पिकाच्या व्यवस्थापनाबद्दल थोडंसं जाणून घेणार आहे. हे पीक कोणत्या सीझनमध्ये केलं पाहिजे, त्यासाठी काय काय केलं पाहिजे किंवा व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, त्याचा मांडव कसा असला पाहिजे, बियाची निवड कशी केली पाहिजे, त्याचं मार्केटिंगविषयीसुद्धा थोडंसं जाणून घेणार आहे. सोबतच एकरामध्ये किती ॲव्हरेज निघतं ते सुद्धा आपण जाणून घेणार आहे. त्याला सरासरी रेट कोणत्या दिवसामध्ये जास्त असतो हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी आपण जर कारल्याचं उत्पादन घेत असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण त्याला त्यामध्ये तुम्हाला नक्कीच काही ना काही महत्त्वाची आणि विशेष माहिती मिळेल. चला मग अजिबात उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कारल्याची बियाण्याची निवड. आता कारल्याच्या बियाण्यामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत, त्यामध्ये आमनश्री असो, नयन असो किंवा इतर वेगळ्या वेगळ्या बऱ्याच व्हरायटी आहेत. म्हणजे जसा परिसर बदलन तसं काही कारले लांब असतात, काही आखूड असतात किंवा काही पांढरे असतात, हिरवी असतात. म्हणजे प्रत्येक कारल्यामध्ये फरक असतो. काहीच्या शिरा उंच असतात, काहीच्या कमी असतात, काहींच्या दाट शिरा असतात. या सगळ्या गोष्टींचा विचार करून म्हणजे मार्केटला कुठलं चांगलं दिसतं किंवा कुठलं जास्त खपतं, का आता प्रत्येक भागात वेगवेगळं कारलं खपतं. आता आपल्या साईडला म्हणजे पुन्हा मार्केटला आमनश्री, नयन ही कारली चांगली क मार्केटला विकली जातात. त्यामध्ये आमनश्री नावाचं जे कारलं आहे त्याच्यामध्ये ॲव्हरेजच्या बाबतीत बघायला गेलं तर एकदम चांगलं आहे ते. म्हणजे त्याचं उत्पन्न किंवा त्या ह्याची कारल्याची साईज, आकार वगैरे एकदम परफेक्ट आहे. म्हणजे लांब असतं, म्हणजे जास्त आखुडा असेल ना काय होतं वजनाला मार खातं. म्हणजे जास्त आखुडा असेल तर ते थोडंसं म्हणजे बदला असल्यासारखं दिसतं लवकरच. ते थोडं जाड झालं की ते डबरं दिसतं, त्याच्यामुळं ते मार्केटला थोडंसं कमी चालतं. आणि जे चपकास लांब असेल ते मार्केटला चांगलं चालतं. म्हणून आपण निवड करताना चांगल्या बियाण्याची करायची. म्हणजे काय होतं आपल्या खताच्या व्यवस्थापनाचा थोडासा जोर बसला की उत्पन्न चांगलं निघतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कोणत्या टायमिंगमध्ये लावलं पाहिजे कारलं. कारलं लावताना कारलं एक तर तापमान कसं असलं पाहिजे, दहा अंश सेल्सिअसच्या पुढचं तापमान आणि पस्तीस अंश सेल्सिअसच्या आतलं तापमान. म्हणजे जास्त थंडी पण नाही चालत आणि जास्त उष्णता पण नाही चालत. म्हणजे थोडक्यात दिवाळीच्या सीझनमध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या सीझनमध्ये कारलं सहसा चांगलं येत नाही. आणि येतं ते पण काय होतं ॲव्हरेजच्या बाबतीत मार खातं आणि खर्च जास्त होतो, त्याच्यावरती लवकर बुरीचा अटॅक होतो. आता कारल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोग म्हणजे बुरी. बुरी आली की कारल्याचा विषय संपतो. सोबतच करपासुद्धा असतो आणि व्हायरस. ह्या दोन तीन गोष्टींना जर जपलं आणि त्याच्यातून सोल्युशन जर निघलं तर कारलं चांगल्या पद्धतीने चालतं. सुरुवात व्हायला कारल्याला दीड ते दोन महिने लागतात आणि सुरू झाल्याच्यानंतर आपल्या जपण्यावरती किंवा आपल्या जसा फड येतोय त्याच्यावरती डिपेंड राहतं ते किती दिवस चालणार आहे. ते दोन महिन्याच्या आसपास चालतं, म्हणजे दोन ते अडीच महिने आपल्याला हार्वेस्टिंग, सुरुवातीच्या हार्वेस्टिंगच्या नंतर ते आपल्याला फळं द्यायला म्हणजे उत्पन्न द्यायला सुरुवात होती. तर पहिलं हार्वेस्टिंग जे होतं ते आपल्या प्लॉटवरती डिपेंड राहते की ती कधी होणार आहे. आता सगळ्यात चांगला जर प्लॉट असेल पावसाळ्याच्या दिवसातील जर लागवड असेल, जूनमधली लागवड असेल, मे जूनमधली, आणि त्या टायमिंगला जर पाऊस चांगला येत असेल, आघाऱ्या चांगल्या लांबल्या असतील आणि फला फळांची किंवा फुलांची सेटिंग जर व्यवस्थित असेल, ते पन्नास दिवसामध्ये पाहिले का कारल्याची हार्वेस्टिंग आपल्याला मिळत असते आणि त्याच्यानंतर दोन महिने आपल्याला त्याचं उत्पन्न मिळतं. मग ते आपण कारल्याचं वेल जसा जपतोय त्याच्यावरती डिपेंड राहतं. सुरुवातीला सुरुवातीची पानं जर लवकर करपायला लागली, पिवळी पडायला लागली तर लवकरच आपला फळ हा मोडणीला येत असतो. त्याची हार्वेस्टिंग आठवड्यातून दोन वेळा तोडणी होत असते. मग ते तोडणी आपण कशी करतो त्याच्यावरती सुद्धा अवलंबून असतं. आपण खताचं व्यवस्थापन कसं करतो त्याच्यावरती सुद्धा अवलंबून असतं. तर लागवड करताना त्याचं दोन ओळीच्या मधलं अंतर हे पाच ते आठ फूट असावं, मधलं अंतर हे दीड ते दोन फूट असावं. दोन फुटाच्या पुढं असेल तरी चालेल पावसाळ्यामध्ये दोन सव्वा दोन फूट किंवा अडीच फूट असं असावं. कारण जेवढं जास्त खाली म्हणजे गर्दी कमी असेल तेवढं आपल्या फळाला हा हवा लागणार असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला जास्त फुटवे नाही, जास्त फुटवे असतील तर दडपानानं ते पानं खराब होतात, म्हणजे पिवळी पडतात लवकरच, त्याच्यावरती रोग येतो, बुरी येते. आणि सोबतच पावसाळ्याच्या दिवसात जास्त रोग नाही, म्हणजे रोगाचं प्रमाण कमी असतं, सोबतच फुटवे चांगले येतात आणि कमी वेळामध्ये पण फळं मिळतात. सोबतच आपण खतांचं व्यवस्थापन जर बेसल डोस वगैरे व्यवस्थित केलं तर आपल्याला उत्पन्न चांगलं मिळत असतं. त्याचबरोबर मार्केटिंगची एक महत्त्वाची गोष्ट पावसाळ्यामध्ये अशी होती की पावसाळ्यामध्ये मार्केट थोडंसं डाऊन राहतं. म्हणजे काय विषय होतो की जर आपण जास्त उत्पन्न काढत असतो त्यावेळेस मार्केट कमी राहतं. म्हणजे बाजारपेठेमध्ये माल जास्त निघाल्यावरती त्याला मा परिणाम मार्केट हे कमीच राहणार ना. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मार्केट हे जास्त राहतं. कारण काय होतं, एकतर त्या वातावरणामध्ये येत नाही चांगलं पीक आणि जे येतं ते त्याला पण निम्मी अर्धी फुलं गळून निम्मा अर्धच आपल्याला उत्पन्न मिळत असतं. त्याच्यामुळं मार्केट हे चांगलं राहतंच. आणि सोबतच दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण कारल्याची लागवड करत असतो त्यावेळेस त्याचा मंडप कसा असला पाहिजे. आता खेळती हवा राहणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ज्यावेळेस हवा खेळती राहील त्यावेळेस फुलांचं प्रमाण चांगलं राहतं आणि सेटिंग चांगली होती. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला वाटतं की ब जास्त दाट लावल्यावरती दाट आपल्याला पिकं मिळतील किंवा फळ जास्त निघल, असं काही नसतं. ज्यावेळेस आपण दाट लावत असतो त्यावेळेस ती फुलगळ जास्त होते, कारण त्याला व्यवस्थित सूर्यप्रकाश वगैरे मिळत नाही आणि हवा खेळती नाही राहिल्यामुळं फुलांचं गळण्याचं प्रमाण हे जास्त राहतं. म्हणजे त्याच्यामध्ये म मांडव कसा केला पाहिजे, जो आपण व्हिडिओमध्ये बघतोय तो दोडक्याचा मांडव आहे, पण तशाच पद्धतीचा मांडव आपण केला पाहिजे का ते केला पाहिजे कधी उन्हाळ्यात असेल तर. पण जर पावसाळ्यात असेल तर मांडव हा आपला एक दोन इस्कीचाच असला पाहिजे, म्हणजे फक्त उभा मांडव असला पाहिजे, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागते. पावसाळ्यात एकतर आभाळामुळे वगैरे सूर्यप्रकाश हा कमी असतो आणि चिकचिक जास्त असते, ओलापणा जास्त असतो जमिनीमध्ये, त्यामुळे पाण्याचा निचरा पण व्यवस्थित झाला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण मांडव पावसाळ्याच्या टायमिंगला जर लागवड करत असेल तर एसकीचा मांडव केला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण उन्हाळ्यात लागवड करत असेल त्यावेळेस आपण पूर्ण बॉक्स मंडप केला पाहिजे. म्हणजे वरती पण ज्यावेळेस आपण तंगूस लावत असतो त्यावेळेस ते कारले आपोआपच असे खाली लटकले जातात आणि चांगल्या पद्धतीने वाढतात. सोबतच ज्यावेळेस आपण मांडव करत असतो त्यावेळेस पण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा किंवा तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.